ही बावफोडाची काठी.
केली चालू लांब ना कर म्हणजे मी दिसेन.
हा वाट ती दाखवतो मी तुम्हाला कशी आहे ती.
काय अजून चालू
आता चाललंय कड्यावर चाललंय.
तो दाखवू नाही शकत, नंतर दाखवू.
घेऊन जातोस काय?
काय रे, मला कसं पकडणार मी कॅमेरा?
मी येऊ का?
नको नको, आता नको, नंतर आम्ही जाईल ना वरती बंद करायला. घेऊन जातो मी तिथं मॉडर्न फिरवतो ते ये दाखव
हा, ही अशी मोडणं असतात आमच्याकडे पाटाला पाणी हे करण्यासाठी. हा एक बागेचं मोडण. हा
दाखव इथं कसं करतोय ते.
हा पुढे जाणारं पाणी आहे, तो आम्ही आमच्या पा मोडणाला फिरवतोय.
हम्म, तिकडं परत वाट वाट सांग कशी आहे आपल्या पाठात ना.
हम्म, हे बघा, ह्या पाटातून पाणी येतं. आता पाणी फोर्सला आहे चांगला मस्त. ही सगळी थोडीशी बाग आहे आता.
पाठ पण करायचा आहे जरा नवीन पद्धतीने नंतर.
हम्म.
सध्या जुनीच पद्धत आहे आपल्याकडं. पाणी खाली यायच्या आधी आपण खाली येऊ.
हा हा
पाणी खाली यायच्या आधी हे बघ, पाणी भरले व टाकी आपली जी विहीर आहे बांधलेली ती भरली.
काय?
आपली विहीर आहे ना बांधलेली ती भरली आहे.
हा,
बघ पाणी बघ कसं आलंय, ओव्हरफ्लोचा नाही, ओव्हरफ्लोचा पाणी.
बाव फुटले की काय? हा, बाव भरलेली आहे पूर्ण ही.
हा चल तिकडून चल वर.
तिचा पाणी हळूहळू येते, ओव्हरफ्लो झाले ना.
मग इकडं फोटो काढू आपण. पाणी भरपूर आहे, फक्त जरा त्याचं नियोजन नाही ना आपल्याकडे, त्याच्यामुळे विषय येऊन
हा, हे थांब जरा इथनं.
लांब नाही देतो.
नाही थांब. हा इकडनं हा असा कडा आहे डोंगरचा, हा इथून वरतून पाणी येतं.
इकडे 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 हा तो काढा दाखवू वाटत नाही तुला, इकडनं मधनं घेऊन जातो पाहिजे तर.
ह्या आमच्या लहानपणीच्या सगळ्या वाटा आहेत. आम्ही कधी
सारखं बरंच वर्षाने आलं. हो, तो पाणी दाखवतोय ना आता कुठं नाही जायचं. पाणी भरपूर आहे. तर मी आता वर जातो, तू येतोय वर?
थांब जरा.
येतोस काय? पहिला माझा घे असा, मी वर जातोय ते कसं जातोय ते काठी ठेवू तुझ्या.
चल चल येतो मी.
हम्म हा पहिले मी जातोय ना.
थांब.
हा चौकास ये इकडनं, तिच्यावर नाही. हा ये इकडनं. हा
हा इकडनं ह्या साईडने असं आम्ही पाट धरलाय, ह्या साईडने असं सगळं जातं पाणी इथून, हे असं ह्या साईडने वरून येतं आणि इकडून पाणी जातं. तर बघा आम्ही कुठपर्यंत आलोय,
झाला. हा इथून वरती घे आडवी परत. अजून तिकडे वर कोशीच जायचं आहे.
अजून तिकडे वरती जायचं अजून.
हा मग
हे बघा
पायाखाली बघ. हा
ही अशी वाट आहे आमची. इकडनं टा इकडनं वाट केली आहे ना हे बघ.
नाही इकडं नाही, पण आपण इकडनं आलो. पाट पाटात नाही नको म्हणून.
हा
झालं
हा बघा
इकडे दाखव
सकाळचा टायमिंग मस्त.
तिथनं जंगलात कसं जात होते. पायाखाली काटा आहे का दादा?
चपला आणायच्या आहेत ना येड्या,
नाही, कपड्यांनी चढता नाही येत रे दादा मला.
तुला चढता येत नाही.
नाही इथून उभा राहा आणि वर कसा जातो ते दाखव. हा मी नाही, हा उभा काढा एकदम.
हा हा बघा पाण्याचं इकडून बांधलेलं आहे आम्ही असं, असं वरतून येतं. ओव्हरफ्लो झालंय ना ते पाणी.
हा
हे बघा
हा उभाच्या उभा काढा आहे.
हे ओव्हरफ्लो झालंय पाणी.
इकडे इकडे
थांब,
घे सावकाश, पायाखाली बघ.
हा एकदम उभा कडा आहे बघा.
हा
थांब, हा उभ्या कड्यावर आता जायचंय. आता नानू तिकडनं चाललो आहे, चाललाय असा वरती.
जाऊ काय?
हा चौकाचा
झोपून जाय लागते.
वाट ती दाखवतो मी तुम्हाला कशी आहे ती.
काय अजून चालतंय आता, काटाळा आला. अजून वर जायचं. ये
बघा केवढा अंतर लांब आहे हा. आता मी जातोय, तेवढाच कडा चढायचं आणि तेवढाच उतरायचं हे.
मी काठी बाव फोडतो आणि पटकन खाली जातो. तू ये आरामात. हा
हा हे असं चढा लागतं.
तू डेंजर आहे पण तुला नेली पाहिजे सगळीकडे.
हे बघा, हे
सावकाश. हा एकदम कडेवर ना
हे असं एवढी घसरण आहे अशी. हे बघा, हा एवढाच आहे, हा एवढाच रोड आहे असा छोटासा, एकदम पाय ठेवता येईल असं. हे बघा, ट्रॅक ट्रॅक क्रॉस चालायला लागतं.
आणि क्रॉस चालायला लागतो. हा नाही सावकाश ये.
हे बघा, ही ही हा इंचा दगड आहे मोठा पहाड. हे बघा,
ये सावकाश. हे काठी घे नाही तर तुला
नको काठी नको. हे बघा,
इथून इथून ही वाट दाखव आपली. ही आडवा कर फोन.
ही अशी.
काय एक तर एक अँगल ते. हा आता आलो आपण बावी.
हा बघा, वरती अजून डोंगर आहे,
अजून वर आहे तिकडं पण एक बाव होती.
तिकडे बाव होती.
इथं इथे आता नंतर बाहेरचं दाखवतो तोपर्यंत मी फोडतो.
ही बाव फोडायची काठी.
केली चालू लांब ना कर म्हणजे मी दिसेल.
हा हा हा
जातो खाली हा आरामात.
हा सावकाश जा,
मी चौकात जातो.
काठी घे, काठी घेऊन जा, मला नको राहू दे.
ते आपली काकी ते कुठे गेली?
हा पाणी हा असं
आरामात ते काठी. पाणी आता सुटला आहे.
पाय पाय सावकाश.
हो
त्याच काड्याने आता उतरायचं हळूहळू हळूहळू.
तू वरनं दाखव कसं उतरतात.
हा बघा, पाण्याची बाव फोडली आहे.
नाही इथं उभा राहा.
बाव पडले, आता जातोय पाटाला.
तू थांब आरामात ये.
हा गेला खाली हळूहळू उतरून. हे बघा असं किती सुंदर आहे. हा बघा आम्ही असं पाईप टाकलाय. असे दिंडे बिंडे आहेत हे बघा, असं पकडून असं मजबूत असतात खिचण्यासाठी पण पकडण्यासाठी पण थोडासा सपोर्ट घेऊ शकतो आपण मस्त. पाण्याचा प्रवाह आहे. हा तिकडून चाललाय बघा. माती लावायची बाजूला, चिकट माती आहे ही सगळी पूर्ण.
माती घेतो आपण. मातीत ना हे बघ, हे आहेत काळे काळे ते असतात ना ते आहेत.
चिकट माती ना ते. आपण पीठ मळतो कसं तसं मळायचं, पाणी टाकून थोडं. खालपर्यंत गेला ना.
बघ जा बाहेर पाणी येतंय का.
काठी काढायची ती ना.
नाही येत पाणी, काठी काढूया आता.
नाही हो, हा बघा, हा इथपर्यंत एवढा पाणीचं जेवढा ओलावा आहे ना तेवढी भरलेली बघ. एवढा हा एवढा हा वरनं एवढं पाणीचं झाड आहे.
हा बघ कसं करतोय आता.